नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपलं हक्काचं मराठी YouTube channel forest zone, वन्यजीव रक्षक अशोक तायडे आणि माझ्यासोबत आहेत वर्ल्ड फॉर नेचरचे जिल्हा समन्वयक श्री प्रल्हादजी जाधव साहेब. मित्रांनो, तुम्हाला तर माहीतच आहे का हिवाळ्यामध्ये घोणस जातीच्या सापाचं मिलनकाळ असल्या कारणाने जास्तीत जास्त हेच साप आम्हाला मिळून राहिले. बघू शकताय, तसाच एक घोणस जातीचा साप आपल्याकडे आता आहे. बघू शकता मुवमेंट किती खतरनाक आहे. अजून झाकणही उघडलं नाही, फक्त हात असा केला तर गेला त्याचा कुकरच्या शिट्टीचा आवाज चालू झाला. याच्या आधी या सापाबद्दलची माहिती बऱ्याचशा व्हिडिओमध्ये आपण दिलेलीच आहे. याच्यामध्ये हायली पोटीन हिमोटॉक्सिक वेनम, याचा दंश झाल्यानंतर तुमचं मसल टिश्यू डॅमेज होणं, तिथं मांस गँग्रीन होणं, नाकातून, हिरड्यांमधून, कानातून रक्त येणं हे त्याचं लक्षण आहे. कोणी या सापाला अजगर म्हणून पकडण्याचा अथवा त्याच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करू नका, कारण हे तुमच्या जीवावर बेतू शकते. मित्रांनो, याचा दंश झाल्यानंतर सीधा गव्हर्नमेंट हॉस्पिटल, त्याचं अँटीवेनम तिथं अवेलेबल आहे. तर आता जास्त वेळ न घेता आपण याला इथं रिलीज करूया. आपल्याला एक साधारण एक घंट्यापूर्वी हा साप पकडलेला होता. आपण कॅप्टिव्हिटीमध्ये कुठलाही साप ठेवत नाही. वर्ल्ड फॉर नेचर तसं परमिशन देत नाही व त्याचं समर्थनही करत नाही. हा व्हिडिओ बनवण्याचा मुख्य उद्देश सापांचं रक्षण माणसांपासून आणि माणसांचं रक्षण सापांपासून झालं पाहिजे, हा उद्देश आहे. तर चला मित्रांनो, याला आपण जंगला इथं, याला आपण इथं जवळच रिलीज करूया. बघू शकताय मुवमेंट, कुकरच्या शिट्टीसारखा आवाज. आणि मित्रांनो, हा साधारण 3-3.5 फुटापर्यंत जम्प करू शकतो. तर आपण याला हात न लावता याला त्याच्या निसर्गामध्ये आपण जाऊ देऊया. बरणीमध्ये आहे मित्रांनो तो. बघू शकता मित्रांनो, रसल वायपर त्याच्या निसर्गामध्ये जाताना बघू शकता किती बिग साईज आहे. शानदार रिलीजिंग होत असेल तो त्याच्या निसर्गामध्ये जाताना. तर चला मित्रांनो, पुन्हा भेटूया कोणाची मदत करताना आणि असा जीव वाचवताना. जय हिंद.